Kagal तालुक्यातील Sake येथून श्री VitthalRukmini WarkariSampraday आणि ग्रामस्थांची PayiDindi आज पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. गेल्या तेवीस वर्षांची ही अखंड परंपरा असून माघ वारीसाठी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषात आबालवृद्ध सहभागी झाले होते. वीस ते अठ्ठावीस जानेवारी असा सात दिवसांचा हा पायी प्रवास Sake, पट्टणकोडोली, जयसिंगपूर आणि खर्डी मार्गे पंढरपूरला पोहोचणार आहे. VitthalRukmini आणि वीणा पूजनाने या दिंडीची उत्साहात सुरुवात करण्यात आली.
रंकाची विनंती वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती. पाया माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया.
दृष्टी न फिरे माघारी माझे.